नमस्कार सर्वांना, आज आपण साबुदाण्याची खारोडी सांडगे पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य: एक वाटी साबुदाणा. साबुदाणा छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. साबुदाणा धुतला की त्यामध्ये पाणी टाकून अर्धा इंच पाणी त्यामध्ये राहू द्यायचं व तो रात्रभर भिजत ठेवायचा. सकाळी दोन साधे बटाटे व साबुदाणा छान मुरला की नाही पाहायचा. साध्या बटाट्याची साल काढून त्याचा किस करून घ्यायचा व एक उकडलेला बटाटा घ्यायचा. हा किस पाच साध्या पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून तो उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकायचा. दोन मिनटं हा किस पाण्यामध्ये उकळी आलेल्या पाण्यामध्ये छान शिजू द्यायचा. किस छान शिजला की नंतर तो भिजलेल्या साबुदाण्यामध्ये घालायचा. उकडलेला बटाटा, किस, साबुदाणा व हिरवी मिरची, तुम्हाला जेवढं तिखट आवडते तेवढी मिरची, हे सर्व मिश्रण एकत्र करायचे. मीठ टाकायचं त्यात. तुम्ही सेंधव मीठ वापरत असाल तर ते मीठ घाला, आम्ही साधे मीठ वापरतो. नंतर छान याचं मिश्रण करून सांडगे मोठ्या ताटामध्ये छोट्या छोट्या आकाराचे घालायचे. छान उन्हामध्ये ताटामध्ये वाळू घालायचे. दोन दिवस छान वाळली की तळल्यावर खूप छान लागतात.